गेले 15 वर्ष या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मापाडे म्हणून काम करत असताना साहेबांचं आम्हाला असणारं योग्य असं मार्गदर्शन, त्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि शेतकऱ्यांना योग्य असा भाव, योग्य असं वजन मिळण्यासाठी साहेब नेहमी अग्रसर असतात. आणि उद्या होणाऱ्या साहेबांच्या वाढदिवसानिमित्त मी संपूर्ण हमाल मापाडी बांधवांच्या वतीने, सर्व गाळाधारकांच्या वतीने, त्याचप्रमाणे सर्व ऑफिसच्या वतीने मी साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि साहेबांचं आयुष्य सुख समृद्धी आणि भरभराटीचं, त्याचप्रमाणे आरोग्यदायी जावो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
या ठिकाणी तुम्हाला मी असं विचारतोय, तुम्ही गेले अनेक वर्ष या ठिकाणी काम करताय. या ठिकाणी या बाजार समितीमध्ये उपबाजार आहे ओतूर. या ठिकाणी तरकारी मालाची भरपूर मोठ्या प्रमाणात आवक होत असते आणि कांद्याची देखील आवक होत असते. तर महत्वाचा मुद्दा तुम्ही असं की तुम्ही मापाडी म्हणून काम करत असता, त्या मापाडी काम करत असताना तुमच्यावरती महत्वाची जबाबदारी काय आहे आणि साहेबांचं काय नियोजन असतं त्या मागचं?
गेले 15 वर्ष काम करत असताना शेतकरी हितासाठी असलेली ही बाजार समिती आणि त्या बाजार समितीच्या माध्यमातून साहेबांचं असलेलं नियोजन अतिशय सुरेख. वेळोवेळी या ठिकाणी मार्केटमध्ये साहेब आपल्याला हे व्हिजिट देत असतात आणि येऊन ते प्रत्येक शेतकऱ्याला योग्य असा भाव, योग्य असं वजन किंवा मापाडेकडून किंवा आपल्या ओतूर कार्यालयाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काही सुविधा, काही अडचणी असतील तर ते सोडवण्यासाठी साहेब अतिशय अग्रेसर असतात आणि ते वेळोवेळी येऊन या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करत असतात, आमच्याबरोबर अनेक गोष्टी शेअर करत असतात.